शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो इथे मुक्काम पोस्ट सरडेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. या ठिकाणचे या गावचे शेतकरी आहेत महादेव जामदाडे साहेब, त्यांच्या प्लॉटवर आज आपण आलो आहे. या ठिकाणी आपण थोड्या दिवसापूर्वी ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी आलो होतो. त्यानंतर आपण टोटल सहा एकराचा त्यांना प्लॅन काढून दिला आणि आज रोजी आपण सगळी टोटल फिटिंग करून घेतली आणि आता या ठिकाणी आपण सँड फिल्टरचं इन्स्टॉलेशन करतोय. आता या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा असा आहे की पाठीमागल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपण प्लॅस्टिक प्लस फायबर कोटिंगचा जो फिल्टर आहे पन्नास मीटर क्यूबचा, त्याचं इन्स्टॉलेशन आपण बघितलं. पण आता त्याच अनुषंगानं आपण ह्या जो नेटाफिम कंपनीचा आपण फिल्टरचं इन्स्टॉलेशन या ठिकाणी करतोय तो लोखंडीमध्ये आहे. त्याचंच सगळं प्रात्यक्षिक या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ त्या शेतकरी बांधवांसाठी आहे की जेणेकरून त्या ठिकाणी जर कोण कारागीर जर भेटत नसतील, जर सँड फिल्टर हा त्यांना बसवायचा असेल तर त्या ठिकाणी ते हा व्हिडिओ बघून घरच्या घरी सुद्धा काय गोष्टी करू शकतात. त्याच अनुषंगानं आजचा हा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्टार्टपासून ते शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक जे काय बारीक सारीक गोष्टी आहेत ते तुम्हाला लक्षात येतील. या ठिकाणी फिल्टरचं अनबॉक्सिंग आहे ते आपण या ठिकाणी केलंय. फिल्टरचं सांगायचं म्हणलं तर विषय काय राहतो, बऱ्याच शेतकरी बांधवांना म्हणजे लवकर समजत नाही की फिल्टर किती एच पीला किती एच पीचा बसवावा. आता या ठिकाणी बघितलं तर तीन इंची इनलेट आउटलेट आहे आणि या ठिकाणी साडेसात एच पीपर्यंत हा मोटर सफिशियंट आहे, म्हणजे पन्नास हजार लिटरची क्षमता या फिल्टरची आहे. आणि दुसरी गोष्ट, जर दहा एच पीची मोटर जर टाकायची म्हणले तर त्याला पण हा फिल्टर सपोर्टेबल आहे. पण आपण जो स्क्रीन फिल्टर पुढं टाकतो ह्याच्या, आता या ठिकाणी आपण नेटाफिम कंपनीचा सेमी ऑटोमॅटिक फिल्टरचं इन्स्टॉलेशन याच्या पुढं करणार आहे. पण विषय काय होतो, ज्यावेळेस दहा एच पीची मोटर आपण हा या फिल्टरला बसवतो त्यावेळेस जो सेमी ऑटोमॅटिक लहान फिल्टर असतो त्याच्यातून पाणी लवकर पास होत नाही, म्हणजे बसत नाही तेवढं, जेवढं दहा एच पीची मोटर पाणी देते ते बसत नाही. त्यामुळे अशा बारीक सारीक गोष्टी काय ध्यानात ठेवा की जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचण येणार नाही. नाहीतर काय होतं, जर तुम्ही दहा एच पीला हा फिल्टर बसवला आणि पुढं एकच जर स्क्रीन फिल्टर बसवला तर त्यामुळं लोड येणार, मग मोटरीवर लोड येणार, फिल्टरला लोड येणार, बाकी सगळ्याच गोष्टी पाईपलाईन सुद्धा लोड येणार. त्यामुळे अशा काही गोष्टी लक्षात ठेवा जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याचा तोटा सहन करावा लागणार नाही. आता या ठिकाणी आपण काय करतोय, जी टोटल असेंब्ली आहे जी त्या पहिल्यांदा जोडून घेतोय आणि त्यानंतर मग पुढचा विषय. या ठिकाणी आपण आता काय करतोय, जी असेंब्ली जी आहे ती इनबिल्ट झाले. आता फक्त महत्त्वाचा ह्याच्या सगळ्यात मुद्दा काय आहे की खाली एक ह्याला चेक वाल येतो, म्हणजे चेक नट येतो खाली. तो नट काय करायचा काढून, ज्यावेळेस आपल्याला फिल्टरमध्ये सगळंच पाणी काढायचं आहे खाली साठलेलं तर ह्यामधून तुम्ही काढू शकता. त्यामुळं एक सहा सात महिन्यानं जरी हा नट काढून जरी पाणी काढलं तरी रस्टिंग जे आहे ते होत नाही, कारण पाणी जे आहे ते कंटिन्यू या ठिकाणी स्टे होतं. आणि जे आउटलेट आहे त्या आउटलेटच्या खालीही साधारणपणे एक अर्धा ते पाऊण फुटाचा स्पेस असा गोल राऊंड आहे, त्यामुळं ह्यामध्ये पाणी कंटिन्यू साठून राहतं. आउटलेट जिथून दिली त्याच्या आउटलेटमधून पाणी डायरेक्टली पास होतं, त्यामुळं इथलं पाणी जे आहे ते इथंच राहतं. त्यामुळं आता इथलं जर पाणी जर हाय असंच राहिलं कायम तर रस्टिंग शंभर टक्के होणार इथं खाली. त्यामुळं हा नट दिला आहे कंपनीनं.
हा नट जो आहे तो या ठिकाणी आपण अशा पद्धतीने टॅपलॉन लावून व्यवस्थितरित्या आवळून घ्यायचा, जेणेकरून ह्यातनं पाणी नाही गळलं पाहिजे. आणि एक सहा ते सात महिन्यानंतर हा नट काढून परत ना बसवून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याचा त्याचा सुद्धा रस्टिंगला प्रॉब्लेम येणार नाही. आता अशा पद्धतीनं जो नट आहे या ठिकाणी आपण एकदम बुडामध्ये खाली या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी होल आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीचा हा जो आहे या ठिकाणी बसतोय. मोठा मोठा एकदम मोठा. या ठिकाणी चोवीसचा पाना याला बसतो, चोवीस सत्तावीसचा. या ठिकाणी त्या पाण्यानं आवळून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आणि हे जर ढिलं राहिलं तर मग ह्यामधून पाणी जे आहे ते भरपूर सांडलं जातं. अशा पद्धतीने आपण नट जो आहे तो आवळून घेतला. आता जे आपण असेंब्ली आहे ते आता या ठिकाणी फिट करून घेणार आहे. आता या ठिकाणी जी टोटल आपली बॅकवॉश असेंब्ली आहे ते आपण या ठिकाणी सगळी जोडून घेतली. या ठिकाणी नॅटाफिम कंपनीचं वाल, एकदम ब्रँडेड कंपनीचं वाल या ठिकाणी आहेत. खाली एक वाल दोन इंच आहे, वर एक तीन इंच आहे. आता विषय काय राहतो, ज्यावेळेस फ्लशिंग करत आहे त्यावेळेस ह्याचा उपयोग करतात, नाहीतर अदरवाईज हा बंदच राहतो. आता या ठिकाणी जे आपल्याला बायपास आहे ते सुद्धा इथून तुम्ही पास करू शकता. आउटलेट तुम्ही तिकडूनही देऊ शकता आणि इकडूनही देऊ शकता. आता दोन्ही ठिकाणी आउटलेट आहे. आता आपण काय करणार आहे, इथं बंद करून टाकणार आहे आणि आउटलेट जे आहे ते पाठीमागं कसं राहतं शेतकऱ्यांच्या ॲडजस्टमेंटनुसार, म्हणजे धरून चला आता या ठिकाणी इनलेट दिले आपण काय, आणि आउटलेट ही शेत एखाद्या शेतकऱ्याला काय राहतं की एका साईडनं द्यायची आहे, तर इथून सुद्धा आउटलेट देऊ शकतो. कारण पाणी हे हा वाल तर कंटिन्यू बंद राहतो, ह्या इथून पाणी जातं वर सँडवर पडतं, सँडमधून इथं मशरूमवर पाणी पास होऊन मशरूममधून हे खाली येतं. मग आउटलेट पलीकडल्या साईडला पण एक दिली आणि ह्या साईडला पण एक दिली. आता असं काय तर ज्या कसं राहतं, आता ह्या शेतकऱ्यांचं जर बघितलं तर ह्या ठिकाणी इकडे आउटलेट आहे आणि पलीकडे इनलेट आहे. त्यामुळं काय होतंय, ज्या आता ह्या शेतकऱ्यासाठी ठीक आहे, पण ज्या शेतकऱ्याला बाबा त्याच साईडला इनलेट आहे, म्हणजे त्या साईडला एखाद्याचे आउटलेट आहे शेतात जाणारे पाईपचे, तर त्या तिथून सुद्धा तुम्ही जोडू शकता. अशा पद्धतीने एकदम भारी असेंब्ली आहे जी कंपनीने या ठिकाणी दिली. आता आपण काय करतोय, जी आपली बॅकवॉशची बॅक साईडचे जी काय साईट आहे ते आपण त्या ठिकाणी त्याला आपण टेलपीस लावून घेतोय.
आता या ठिकाणी जे आउटलेट आहे त्याला एक प्लेट ऑलरेडी आलेली आहे, तीच प्लेट आता आपण काय करतोय, इकडे जी बायपास काढला होता पलीकडल्या साईडला त्या ठिकाणी नेऊन त्याला आपण ही जोडणार आहे आणि या ठिकाणी आपण टेलपीस टाकून देतोय. मी बऱ्याच वेळा बऱ्याच डीलरला सांगितलंय की या ठिकाणी वाल जो आहे हा वाल जो आपण दिला आहे म्हणजे कंपनीने दिला आहे तो हा फ्लशिंगचा वाल झाला. या ठिकाणी या ठिकाणी फ्लशची पाईप तुम्ही काढू शकता आणि त्यातूनच तुम्ही जे काय आपलं एक्स्ट्रा ओव्हरफ्लो झालेलं पाणी आहे तो सुद्धा या ठिकाणाहून काढू शकता. आता मी बऱ्याचदा बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय की कंपनीचे जे काय डीलर आहेत त्यांनी इथला वाल जो आहे बॅकवॉशचा तो दिलाच पाहिजे. आता या ठिकाणी पण बघितलं तर या ठिकाणी वाल काय दिला नाही, तर आता काय होतंय की शेतकऱ्यांना डबल खर्च करून तो वाल आणायला लागतो. आता या ठिकाणी दीड दोन हजार रुपये एक्स्ट्रा खर्च करून सिंगल युनिटचा वाल या ठिकाणी आणलाय आणि आता या ठिकाणी आपण तोच वाल ह्याच्या पुढं आपण बसवून घेणार आहे आणि ह्याच्या पुढं मग आपण जो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे तो बसवणार आहे. तर शेतकरी बांधवांनो एक लक्षात घ्या की कंपनी चार वाल देते, एक दोन बॅकवॉश असेंब्लीचं, एक फ्लशिंगचा आणि एक जो आहे तो आउटलेटचा. तो चार वाल तुम्ही घेतलंच पाहिजे, तर जेणेकरून तुम्हाला त्याचं एक्स्ट्रा कॉस्ट जी लागते ती तुम्हाला पे करावं लागणार नाही. आणि त्यामुळं तुम्हाला आणि दुसरी गोष्ट काय होतं, एक्स्ट्रा कॉस्टचं पण सोडून द्या, पण ज्यावेळेस ऑन फील्ड आपण काम करतो त्यावेळेस जर हा वाल नसला तर पुढली सिस्टीम जोडता येत नाही. त्यामुळे अशा काय गोष्टी करा जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचण येणार नाही. आता या ठिकाणी आपण काय करतोय, जो तीन इंची वाल जे आणलाय आपण एक्स्ट्रा तो या ठिकाणी आता बसवून घेतोय. आता हा जर वाल नसला तर मग भरपूर अडचणी येतात. त्यामुळं काय होतं, ज्यावेळेस आपण फिल्टर साफ करणार आहे त्यावेळेस भरपूर त्रास होतो. या ठिकाणी व्हेंचुरी वगैरे असली तर तो विषय वेगळा राहतो. तर व्हेंचुरीला एक वाल येतो मध्ये आणि व्हेंचुरीच्या जी बायपासची आउटलेटला इनलेट जाते म्हणजे व्हेंचुरीची जी मेन पाईप जाते वरती तिथे एक वाल टाकला तर तिथं ॲडजस्टमेंट करता येतं, पण एवढा कुठं ना करण्यापेक्षा हा जर इथे एक वाल टाकला, आता या ठिकाणी आपण सिंगल युनियनचा वाल टाकतोय, पण बटरफ्लाय वाल वगैरे जर असला इथं तरी अडचण येत नाही, जेणेकरून त्याचा पण त्रास होत नाही. दुसरी गोष्ट परत ना ज्यावेळेस फ्लशिंग करता त्यावेळेस मग त्याचा भरपूर त्रास होतो. त्यामुळं असा जर पद्धतीने ह्या ठिकाणी जर वाल टाकला तर जरा सोयीस्कर पडतं. आता आपण जो वालचा आहे ते इन्स्टॉलेशन या ठिकाणी करून घेतो. आणि आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी व्हेंचुरी वगैरे काय बसवली नाही, डायरेक्ट आपण या ठिकाणी वाल बसवलाय, फिल्टरची असेंब्ली बसवली, त्यानंतर डायरेक्ट बॅक साईडला जे आउटलेट जे आहे या ठिकाणी आपण अशा पद्धतीचा वाल बसवून घेतला आणि तुकडा टाकून आपण डायरेक्ट आता इथं या ठिकाणी जो आपला सेमी ऑटोमॅटिक तीन इंची फिल्टर आहे तो या ठिकाणी बसवून घेणार आहे. या ठिकाणी आता आपण काय करतोय, जो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे तीन इंचीमध्ये त्याचं इन्स्टॉलेशन आपण या पुढं करणार आहे. तर आता काय होतं, सेमी ऑटोमॅटिक हा बऱ्याच शेतकरी बांधवांचा मला कॉल आलं की सेमी ऑटोमॅटिक फिल्टर असा बसवला तर चालतो का? पण आता विषय काय राहतो, कंपनीचा जर विषय म्हणलं, कंपनी काय रेकमेंड करते तर सेमी ऑटोमॅटिक फिल्टर हा असा बसला पाहिजे, जेणेकरून आता ह्याला कसं राहतं, जो दुसरा आपलं जे जे रेग्युलर स्क्रीन फिल्टर असतात त्याला बाहेरून इनलेट असते आणि आतून पाणी पास होऊन त्याचे आउटलेट निघते. पण आता ह्याला उलट आहे, सेमी ऑटोमॅटिकला काय होतं, आतून इनलेट जाते डायरेक्टली आणि परत ना बाहेरून पाणी पास होतं. त्यामुळं काय होतं, ह्याला हँडल एक येतो, अशा पद्धतीचं हँडल एक आहे आणि ह्याला ब्रश आहे, आतमध्ये ब्रश असतात. त्या जाळीला काय होतं, मग चालूमध्ये तुम्ही ज्यावेळेस घाण बसली ज्यावेळेस चालू मोटर असेल त्यावेळेस हा हँडल फिरवला तुम्ही चार पाच वेळा आणि खाली एक वाल येतो ह्याला स्पेशली, तो वाल फिरवला का त्यातून टोटली घाण जी आहे तुमची निघून जाते. हाच प्लस पॉईंट आहे सेमी ऑटोमॅटिकमध्ये आहे. आणि जो दुसरा स्क्रीन फिल्टर जो आहे साधा आपला रेग्युलर राहतो, तो मोटर आपली बंद करावं लागते, त्यातली जाळी काढायची, परत धुवायची आणि परत टाकायची. हा कुटाणा भरपूर होतो आणि लोखंड जर घेतला तर त्याचं रस्टिंग भरपूर होतं. त्यामुळं नव्यानं काय गोष्टी करत असाल तर सेमी ऑटोमॅटिक फिल्टर वापरा, जेणेकरून तुम्हाला त्याचा त्रास कमी होईल. आता हे सेमी ऑटोमॅटिकचं दुसरं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी त्याला नॉब येतो अशा पद्धतीचा, नळी ती आणि नॉब येतो. ज्या ठिकाणी आपण इनलेट देणार आहे त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीने या ठिकाणी हा नॉब बसवणार आहे. आता ह्या नॉबचं काम काय, तर यदा कदाचित काय होतं, एक दोन दिवस तुमच्याकडून जर फ्लश करायचं राहिलं तर हा जर घाण जर ह्याच्यात अडकली तर ह्यात काय होतं, हा नॉब जो आहे तो एवढा वर येतो, एक इंच ते दीड इंच वर येतो. त्यावेळेस आपल्याला हे थोडक्यात इन्फॉर्मेशन देतं की तुमचा फिल्टर चॉकअप झालेला आहे. त्यावेळेस आपण येणं दुसरं काय करायचं नाही की यायचं इथं आणि नुसता फक्त हँडल फिरवायचा. त्यामुळं हा नॉब ॲटोमॅटिकली खाली जाईल आणि रेग्युलर जे आपली ड्रीप सिस्टीम आहे ती व्यवस्थितरित्या सुरळीतपणे चालेल. एका शेतकरी बांधवांनी काय केलंय की सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे, ठीक आहे, हँडल आहे याला, खाली फ्लशिंग होत्या, सगळ्या गोष्टी होत्या, पण असं होतंय म्हणल्यामुळं सहा सहा वर्ष ह्याला धुतलाच ना, म्हणजे जाळीच काढली नाही. तर तसं न करता एक आठ ते दहा दिवसानंतर शेतकरी बांधवांनो, जेवढी तुम्ही फिल्टरची काळजी घ्याल तेवढं लॉंग लाईफ ह्याची चालल्या जाते आणि टिकायलाही भरपूर दिवस टिकतं. त्यामुळे दहा दिवसाला पर दहा दिवसाला <coughs> जाळी काढायची, मोटर सगळी बंद करून, सिस्टीम सगळी बंद करून जाळी काढायची. ह्याला एक ब्रशनं आतल्या साईडनं घासायचं, आतनं बाहेरनं, आणि लय हार्डिंग ब्रशनं नाही घासायचं, नॉर्मल जो ब्रश असेल त्यानंच घासून घ्यायचं आणि परत ना हायशी जाळी बसवायची. त्यामुळं ह्याच्यातमधून सुद्धा पाणी पास होत नाही आणि ह्याच्यामुळं हा जर पाणी जर पाणी पुढं पास नाही झालं, ह्याच्यामध्ये जर घाण भरपूर अडकली तर ह्याला टेन्शन येतं. आणि दुसरी गोष्ट, ह्याला ॲटोमॅटिकली टेन्शन जर आलं फिल्टरला, म्हणजे कंप्रेस जर जास्त झालं तर त्याच्यामुळं पाठीमागं जी आपली मोटर आपण त्याला जोडली त्याच्या बिरिंगाला बुशिंगाला काम लागतं. जो मोटरीचा हेड असतो, पाणी मारायचं जी मोटरची जी काही कॅपॅसिटी असती ते पाणी भरपूर प्रमाणात मारत नाही. त्यामुळे ह्या बारीक सारीक गोष्टी ध्यानात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता आपण काय करतोय, जी सेमी ऑटोमॅटिक सगळी सिस्टीम आहे ती आपण या ठिकाणी जोडून घेतोय. आता आपला टोटल जो फिल्टरचा सेटअप आहे तो या ठिकाणी टोटल क्लिअर झाला आहे. आता या ठिकाणी जे आपल्याला जर बायपासचं पाणी काढायचं म्हणलं तर दोन ठिकाणी तुम्ही काढू शकता. या ठिकाणी डायरेक्टली दिलंय आणि इथून सुद्धा डायरेक्टली पाणी तुम्ही बायपासचं या ठिकाणाहून काढू शकता. आता या ठिकाणी टोटल असेंब असेंब्ली जी आहे आपण या ठिकाणी फिट करून घेतली. आता हा झाला इनलेटचा. ज्यावेळेस फ्लशिंग करता ज्यांना माहीत आहे त्यांना ठीक आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांना त्यांच्यासाठी आता ज्यावेळेस आपण ही एनी टाईम एनिवेअर हा वाल बंद राहणार, हा चालू राहणार. इथं आपल्याला फ्लशिंग जे बायपास काढलेला आहे त्याला आपण एक बंदची प्लेट मारून टाकणार आहे आणि इकडून आपली डायरेक्ट आउटलेट गेली. आता विषय काय राहतो, ज्यावेळेस आपल्याला फ्लशिंग करायचं आहे त्यावेळेस मला तुम्ही हे लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला फिल्टर फ्लशिंग करायचा राहतो त्यावेळेस हा वाल जो आहे इथला तो चालू करायचा इथला, आणि त्यानंतर हा वाल पहिल्यांदा चालू झाल्यानंतर हा वाल चालू करायचा. म्हणजे काय होतं की पाणी इकडून खालनं जायला सुरुवात होते आणि तो परत ना हा वाल बंद करायचा आणि त्याच्यानंतर हा वाल पण बंद करायचा. हा कायम चालूच राहणार. म्हणजे होतं काय की आउटलेटला जाणारं पाणी बंद होतं, फ्लशिंगमधनं पाणी बाहेर पडतं, तिकडे इनलेटला जाणारं पाणी बंद होतं, खालनं पाणी जाऊन मशरूममधनं पाणी उपळून सगळं वाळू सँड सगळे आपले उपळून त्याच्यातली जी काय घाण आहे ते बॅकनं बाहेर फेकतं.
गाणं आहे ती.
आणि हे सगळं पाच मिनिटाची एक प्रोसेस करायची, गढूळ पाणी जाऊन चांगलं निवळ पाणी येऊस तर अशा काही गोष्टी करायच्या. आणि त्या झाल्यानंतर परत ना मग जैसे ते पहिल्यांदा हा वाल चालू करू शकता, परत ना हा वाल चालू करू शकता तुम्ही. आणि लक्ष लगेच हा वाल जरा फास्ट प्रोसेस करायची आणि लक्ष लगेच हा वाल बंद करायचा. म्हणजे इकडे जाणारं पाणी खालनं जाणारं बंद झालं, वरनं जाणारं चालू झालं आणि खालून जे बायपास गेलंय ती डायरेक्टली चालू राहिलं. आणि एकदम शेवटला एंडिंगला या ठिकाणी जे आपण आता वाल बसवणार आहे तो वाल या ठिकाणी शेवटना परत ना बंद करायचा. म्हणजे अशा पद्धतीने हा टोटल पूर्ण सेटअप झाला. आता या ठिकाणी आपण काय करतोय, जो आपला सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे त्याचं इन्स्टॉलेशन या ठिकाणी करतोय. पहिल्यांदा काय आपण एल्बो एक टाकून घेणार आहे. शक्यतो सेमी ऑटोमॅटिक फिल्टर आहे तो चार एल्बोमध्येच वरती असावा. या ठिकाणी शक्यतो जो आपण सेमी ऑटोमॅटिक फिल्टर बसवणार आहे तो स्टँडिंगमध्ये असावा, चार एल्बोमध्ये असावा, खाली आणि एकदम स्ट्रेट लाईनमध्ये असावा. खाली असला, वाकडा असला, तिर तिरका असला तर त्याच्यामधून पाणी फ्लशिंग होत नाही. आणि जो इथं जो इंटिमेशन देण्यासाठी नॉब आला आहे तो तो काम करत नाही जर स्ट्रेट नसेल तर. आता या ठिकाणी आपण साधारणपणे इथून सतरा अठरा इंच ह्याचं जी काय माप आहे ते या ठिकाणी घेतलं. आता डायरेक्ट आपण काय करतोय, पाईप जे आहे ती बसवून घेतोय. अशा पद्धतीने घेतलं. या ठिकाणी चार चार पाच पाच इंच तुकडे या ठिकाणी काढल्यात आपण, जे आपला एफ टी मध्ये आहे त्यामध्ये आपण बसवून घेतोय.
या ठिकाणी दोन्हीकडल्या साईडला तुकडा आपण बसवून घेतला, थोडं जास्तच काढल्यात जेणेकरून उद्या भविष्यात जरी एफ टी ए वगैरे फुटला तरी त्याच्यामध्ये थोडासा स्पेस राहावा. अशा पद्धतीनं आपलं फिल्टरचं टोटल इन्स्टॉलेशन झालं. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आता सेमी ऑटोमॅटिक डायरेक्ट आहे ते बसवून घेतो जरा, ते सोडतो पुन्हा जास्त आपण त्याचं काढणार आहे मग
काहीच नाही.
काढा माप काढणार. या ठिकाणी आता आपण काय करतोय, फायनल जी टच आहे याचा फिल्टरचा या ठिकाणी आपण सोल्युशन लावून त्याला घेतोय. हां अजून एकदा लावतो. या ठिकाणी टोटल जो आपला फिल्टरचे जे काही इन्स्टॉलेशन आहे टोटल झालं. आता वाळू टाकली आणि डायरेक्ट मोटरीचा जो पाईप आहे <clears throat> तो या ठिकाणी जोडला काय एकदम ओके मध्ये या ठिकाणी फिल्टरचं इन्स्टॉलेशन झालं. आता ह्याला एक एअरवाल येतो, एअरवाल पण आपण बसवून घेणार आहे. बरं का, एअरवाल कुठं टाकलं बघ, एअरवाल पण आपण या ठिकाणी बसवून घेणार आहे. आणि त्यानंतर जे आतलं मशरूम आहे ते सगळं बघून त्यानंतर आपण त्याच्यावरती वाळू वाळू टाकणार आहे. फिल्टरच्या आतमधला जर विषय म्हणलं इंटेरियर आतलं तर अशा पद्धतीनं असतंय, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी साधारणपणे पन्नास मीटर क्यूबचा जो फिल्टर असतोय त्याला एक पंचेचाळीसच्या आसपास मशरूम असतात आणि लबर असतात, एकदम नवीन क्लिअर अशा पद्धतीनं या ठिकाणी टोटली बसवलेले असतात. आणि ह्याच्यावरती मग साधारणपणे एक दोनशे चाळीस किलो सँड ह्याच्यावर स्टे होते आणि त्याच्यावर मग इनलेट राहते आणि ह्याच्या खालून हे जे मशरूम आहेत त्याच्या खालून मग पाणी आउटलेटला जातं. त्यामुळं जरी काय घाण कसपाट बारकं काय शेवाळ वगैरे अडकलं तर ह्याच्यामधून पास होत नाही. जरी वाळूमधून जरी आलं खाली तरी ह्याच्यामधून पास होत नाही. <clears throat> अशा पद्धतीनं हे जे काय सँड फिल्टर आहे त्याचं इंटेरियर आतमधलं असते. आता ह्याच्यामध्ये बाकी काय अदरवाईज काय नसते, फक्त त्यामध्ये विषय राहतो फक्त मशरूम आणि लबर. ते पण आपण का चेक करतो, कंपनीने केलेलं असते क्लिअर, पण एखादा मशरूम ढिला राहतो आणि ढिला राहिला जर पाण्याच्या प्रेशरनं जर निघाला तर जेवढे आपण सँड टाकतो तेवढी सँड जी आहे ते टोटल पाठीमागे जाते. त्यामुळं आपण प्रत्येक मशरूमला मशरूम या ठिकाणी चेक करून बसवत असतो. तर अशा पद्धतीनं आतमधलं त्याचं इंटेरियर आहे. ठीक आहे, या ठिकाणी आता आपण काय करतोय, डायरेक्ट वाळू जे आहे ते टाकून घेतोय. साधारणपणे साधारणपणे दोनशे चाळीस किलो वाळू यामध्ये बसते. नेटाफिम कंपनीचे वाळू या ठिकाणी वापरले. आता विषय काय राहतो तुम्ही बघा, ज्यावेळेस कंपनीतून वाळू येते ते अशा पद्धतीने वाळू येते. यामध्ये आता बघितलं तर जे काय कोचेदार वाळू आपण म्हणतो का तशा टाईप वाळू असते. आणि एक पाच सहा वर्ष झाल्यानंतर वाळू बदलणं गरजेचं असतं. काय काय फिल्टर मी असं पण बघितलं, सतरा सतरा अठरा अठरा पंधरा पंधरा बारा बारा वर्ष जरी झालं तर त्यातली वाळू काहीच बघत नाहीत. त्यामुळं घाण जी आहे ती लगेच फिल्टर जाम होतो. त्यामुळं आता जी वाळू जी आहे ती अशी टोचल्या जाते हाताला. मग कालांतरानं काय होते, पाणी जाऊन पाणी जाऊन घर्षण होऊन घर्षण होऊन वाळू वाळू जी आहे ती गोल होते. त्यामुळं जी कचरा ह्याच्यामध्ये जास्त अडकतो तो त्याच्यामध्ये अडकत नाही. त्यामुळं पाच सहा वर्षांनं जर एकदा वाळू बदलली आणि जर क्लिनिंग करून घेतलं तर अडचण येत नाही, जेणेकरून फिल्टरची लाईफ पण वाढल्या जाते. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी टोटल जे आपला सँड फिल्टर आहे पन्नास मीटर क्यूबचा नेटाफिम कंपनीचा, या ठिकाणी आपण टोटल त्याचं इन्स्टॉलेशन बघितलं. जरी आता आज आपण सरडेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आलोय. या ठिकाणी आपण महादेव जामदार साहेब आहेत त्यांच्या प्लॉटवर ही टोटल सिस्टीम केली. आपण काही दिवसापूर्वी या ठिकाणी कन्सल्टेशनसाठी आलो होतो. या ठिकाणी आपण टोटल रानाचं ॲक्युरेशन करून त्यांना प्लॅन काढून दिला आणि आज रोजी आपण काय केलं, सगळी ड्रिप इरिगेशन सिस्टीम जोडून या ठिकाणी आपण फिल्टरचं इन्स्टॉलेशन केलंय. तर या ठिकाणी या गावचे शेतकरी आहेत त्यांच्याकडून पण आपण आपल्या कामाबद्दलच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपली ओळख करून द्या.
अत्यंत मी ज्ञानेश्वर गणपत जमदाडे, अं, महादेव जमदाडे यांचा लहान बंधू. अत्यंत उत्तम प्रकारचा हा प्लांट बसवलेला आहे ह्यांनी. तसेच फिटिंग सुद्धा मस्त आहे. त्यानंतर ड्रिप ड्रिप करण्याची पद्धत योग्य, परत फिटिंग कसं कशा पद्धतीने केलं पाहिजे व शेतकऱ्यांना मार्गदर्शन पण करतात ते. आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून एक चांगल्या प्रतीची शेती करून शेती कशी करावी ह्याचं सुद्धा हे चांगलं हे करतात. आणि फिटिंग सुद्धा मस्त आहे आणि काटे सरांचं काम सुद्धा मस्त आहे.
धन्यवाद साहेब की आपल्या मनाचा मोठेपणा आहे की तुम्ही आम्हाला आपल्या शेतामध्ये बोलवलं, काम करण्याची संधी दिली. तरी शेतकरी बांधवांनो, आपलं ही आसपास सोलापूर जिल्ह्यात म्हणलं तरी माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, बारामती या जे तालुके आहेत त्या गा तालुक्यातल्या गावामध्ये जर आपलं काही काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. खात्रीपूर्वक काम आहे. आपलं ड्रिप इरिगेशन बाबतीतले काही अडचण असू द्या, शंका असू द्या किंवा काम असू द्या, आपलं काम हे केलं जाईल.